नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 27 जुलै 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3200 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2100 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,200 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5650 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6100 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4420 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4375 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट दररोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.